जिओ स्टुडिओज आणि सुबोध भावे यांचा भव्यदिव्य चित्रपट संगीत मानापमान दहा जानेवारी दोन हजार पंचवीसला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. अभिनेते सुबोध भावे, सुमित राघवन आणि वैदेही परशुरामी ही त्रयी त्यांच्या मराठमोळ्या विलोभनीय अंदाजात मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांची मने जिंकण्यास सज्ज झाली आहे. अभिनेते सुबोध भावे यांनी चित्रपटाविषयी आपले मत व्यक्त करताना सांगितले की, मला आनंद होतोय की आज रोहित शेट्टी दिग्दर्शित सिंगम अगेन सारख्या चित्रपटासोबत मराठी परंपरेचा साज राखणारा आणि सुरेल संगीताचा मान ठेवणारा संगीत मानापमान चित्रपटाचा टीजर मोठ्या पडद्यावर झळकणार आहे.
आपल्याच मातीतलं एक फार सुंदर असं सोनेरी पान आहे. महाराष्ट्राची परंपरा, संस्कृती जपणारं, मराठी पण जपणारं असं हे आपल्याच संस्कृतीत, आपल्याच मातीतलं बीज आहे. एकशे तेरा वर्षापूर्वीचं हे नाटक पण आजही ज्या लेखकांनी म्हणजे खाडिलकरांनी ते नाटक लिहिलं, ज्यांनी त्याचं संगीत दिलं गोविंदराव टेंबे, ज्यांनी त्याच्यात कामं केली बालगंधर्व दीनानाथ मंगेशकर, केशवराव भोसले, या सगळ्या मंडळींनी इतकं अफाट मोठं काम करून ठेवलंय की अजूनही आमच्यासारख्या आजच्या पिढीतल्या तरुणांना त्याच्यावरती काहीतरी कलाकृती करावीशी वाटते. आणि अभिजात कलाकृती अशा असतात ज्या कधीच संपत नसतात, ज्या कालातीत आहेत, ज्या प्रवाही असतात, ज्या एका पिढीकडनं पुढच्या पिढीकडे प्रवाहीपणे जात असतात. नुकताच आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय आणि आपल्याच भाषेतली एक अत्यंत अभिजात कलाकृती संगीत मानापमान की ज्यांनी त्या काळात अनेक विक्रम रचले, मोडले, नवीन घडवले. तर अशा एका नाटकातल्या छोट्याशा बीजावर मला असं वाटलं की एक फार सुंदर सिनेमा, संगीतमय परिकथा, प्रेमकथा असलेला होऊ शकतो. आणि म्हणून आमची संपूर्ण टीम, जिओ स्टुडिओज, आमचे सुनील फडतरे, शंकर एहसान लॉय, आमचे सगळे कलाकार, तंत्रज्ञ, आम्ही सगळेजण गेली काही वर्ष सातत्याने मेहनत करतोय आणि या आमच्या सगळ्या मेहनतीचं आता फळ दहा जानेवारीला तुमच्या समोर येणार आहे. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रातला प्रेक्षक खूप सुजाण आहे. कट्यारसारखी एक अत्यंत त्या काळात खूप अवघड असलेली, लोकांना अशक्य वाटणारी कलाकृती महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांनी डोक्यावरती उचलून धरली आणि तुम्ही आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं इतकं यश त्या चित्रपटाला दिलं. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळे पुन्हा एकदा संगीत मानापमानच्या पाठीशी तितक्याच खंबीरपणे उभे राहाल आणि याही चित्रपटाला उदंड यश द्याल, जेणेकरून सर्व मराठी चित्रपट निर्मात्यांचा उत्साह वाढेल, विश्वास वाढेल चांगल्या कलाकृतींवरचा आणि याही पेक्षा जास्तीत जास्त चांगल्या कलाकृती तुमच्या समोर येतील.
आपण आपल्या आयुष्यातल्या परिकथा कुठेतरी हरवून आपण आपल्या आयुष्यातल्या परिकथा कुठेतरी हरवून बसलोय असं वाटून बहुधा संगीत मानापमान सारखा चित्रपट निर्माण झाला असावा. आपल्याकडे नाट्यसंगीताची इतकी भक्कम परंपरा आहे जी आजच्या पिढीपर्यंत पोहोचावी, पण अशा पद्धतीने पोहोचावी की ती त्यांनाही समजेल आणि रुचेल. त्यामुळे ह्या सगळ्याचा विचार करून हा चित्रपट करण्याचं नियोजन आमच्या निर्मात्या आणि दिग्दर्शकांनी केलं असावं. या सगळ्यात मला त्याचा एक चांगला मोठा भाग होता आलाय याचा मला प्रचंड आनंद आहे. आणि पुन्हा एकदा एक काहीतरी नवीन करण्याची मला संधी माझ्या दिग्दर्शकाने आणि निर्मात्यांनी दिली आहे. त्यामुळे माझ्याकडनं मी प्रामाणिकपणे भामिनी साकारण्याचा प्रयत्न केलाय. अर्थात ह्या भूमिकेला बालगंधर्वांपासून सुबोध भावेंपर्यंत सगळ्यांचं नाव जोडलं गेलंय, त्यामुळे माझ्यासाठी प्रचंड आव्हानात्मक होत आहे, परंतु तरी सुद्धा मला असं वाटतं की इतकी उत्तम टीम आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर नंतर पुन्हा एकदा माझ्या वाट्याला आली, त्यामुळे मी माझ्या परीने प्रामाणिकपणे ही भूमिका साकारण्याचा प्रयत्न केलाय आणि आता दहा जानेवारीपासून प्रेक्षकांना आम्ही ज्या विश्वात रमलो त्या विश्वात रमायला मिळणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देतील.
केवळ मराठी माणूस नव्हे तर महाराष्ट्रात राहणारे इतर तमाम प्रेक्षक आणि विशेषतः सिनेमा लव्हर्स जे सिनेमागृहात जातील त्यांच्यासाठी नक्कीच मोठ्या पडद्यावर हा टीजर बघणे एक वेगळाच अनुभव असेल. या तमाम प्रेक्षकांपर्यंत टीजर पोहोचवण्यासाठी मी जिओ स्टुडिओचे मनपूर्वक आभार मानतो. हा सिनेमा नक्कीच एक मनोरंजनाची संगीतमय अविस्मरणीय भेट ठरणार आहे. त्यामुळे मी खूप जास्त उत्सुक आहे की संपूर्ण महाराष्ट्र आमच्या या लार्जर दॅन लाईफ सिनेमाचा आणि मी प्रेक्षकांची प्रतिक्रिया जाणून घेण्यास उत्सुक आहे. संगीत मानापमान चित्रपट दहा जानेवारीपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. संगीत मानापमान चित्रपट दहा जानेवारीपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शनास सज्ज आहे. NCN News साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.